रक्तदान शिबिर संयोजकांची उणीव असे शीर्षक वाचल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडेल, अरे काल तर आपण एका मंडळाच्या कार्यक्रमात रक्तदान केले, मग ते काय होते? बरोबर आहे, शहरात रक्तदान शिबिरे आयोजित करणाऱ्या कार्यक्षम कायमस्वरूपी संस्थांची शहरात उणीव असल्याचे एप्रिल ते मे महिन्यादरम्यान दरवर्षी जाणवते. त्यासाठी रक्तपेढ्यांची धावाधाव सुरू होते. विद्येचे माहेरघर असलेले पुणे आता वैद्यक नगरी बनली आहे. शहराच्या चहूबाजूंनी मोठमोठे हॉस्पिटल, डायग्नोस्टिक सेंटर उभारले आहेत. आरोग्य सेवा महागड्या झाल्या आहेत. त्याचे निदान करण्याच्या सुविधा उपलब्ध झाल्या तरी आजार बळावणे थांबत नाही. आजार बळवला की उपचार आले, उपचार म्हटले की ऑपरेशन आले, ऑपरेशनसाठी रक्तही गरजेचे. शहरात दरवर्षी रक्ताची गरज वाढत आहे. पुण्यात 1,60,000 युनिट एवढ्या रक्ताच्या पिशव्यांची गरज भासते. प्रत्यक्षात रक्तपेढ्यांमध्ये वर्षभरात होणाऱ्या रक्तदान शिबिरांमधून केवळ 80,000 पिशव्या रक्त संकलित होते. उर्वरित रक्ताच्या पिशव्यांची गरज भागणार कशी, हा पुण्याच्या हॉस्पिटल रक्तपेढ्यांसमोरचा मोठा प्रश्न आहे. त्या कारणांचा शोध घेता शहरात रक्तदान शिबिरांच्या संयोजकांचीच उणीव असून वर्षभर नियमित शिबिरे करणाऱ्यांच्या संख्यात हाताच्या बोटावर मोजण्याइतकी आहे, अशी माहिती पुढे आली आहे. शहरात कोणत्याही राजकीय नेत्यांचे वाढदिवस, जयंती, पुण्यतिथी या निमित्ताने रक्तदान शिबिरे भरविली जात असल्याचे गल्लोगल्लीत दिसते. एप्रिल ते जुलै महिन्यादरम्यान मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवतो. शहरातील कॉलेजला तसेच कंपन्यांना सुट्ट्या असल्याने विद्यार्थी, कामगार परगावी जातात, त्यामुळे रक्तदान शिबिरे होत नाही व उन्हाचा चटका जास्त असल्याने रक्तदातेही रक्तदान करायला कमी करतात. रक्ताचे सध्या काय महत्त्व आहे व या 2 महिन्यात कशा प्रकारे नियोजन करता येईल याविषयी एनकॉर्ड ब्लड बँकेचे डॉक्टर JS Mahajan यांनी आपलं मत व्यक्त केलं.
मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये एक तर म्हणजे 10वी आणि 12वीची परीक्षा असते. परीक्षेमध्ये सर्वजण गर्क असतात. त्यांचे आईवडीलसुद्धा 10वी आणि 12वीची परीक्षा आहेत बुवा म्हणून त्याच्यात ते गर्क असतात. त्याच्यामुळे सार्वजनिक उपक्रम करणारे लोक जे आहेत ना, ते म्हणतात मुलाची परीक्षा होऊ द्या किंवा मुलं परीक्षेला जाणार आहेत. ते एक कारण आहे. दुसरं कारण आणखी असं आहे की बा मार्च एप्रिल महिन्यामध्ये टेम्परेचर खूप असतं. खूप टेम्परेचर असल्यामुळे आम्हालाही असं वाटतं बाबा रक्तदात्याला त्रास होऊ नये. जरी आपण तिथे एअर कंडिशनची व्यवस्था केली तरी पण थोडा फरक जाणवतो. त्याचप्रमाणे शैक्षणिक वर्ष संपण्याचे असतात. बरेचसे कॉलेजेस आणि याच्यामध्ये पुणे शहरामध्ये रक्तदान शिबिराचं फार मोठं योगदान आहे, फार मोठं योगदान आहे. कारण पुणे शहरामध्ये तसे रक्तदान शिबिर हे सर्वात जास्त आयोजित होतात आणि स्वेच्छेने मी तुम्हाला सांगतो की जैन बांधव बरं का, यांच्या वर्षातून कमीत कमी त्यांचे 15 ते 20 असे रक्तदान शिबिर आयोजित करतात आणि पुष्कळ लोक त्यांचे लोक येतात. म्हणजे महावीर जयंतीला म्हणा, त्यांचे जे प्रोग्रॅम्स असतात.
तर मोठ्या प्रमाणात होतं. कॉलेजेसना सुट्ट्या लागल्यानंतर सर्व मुलं घरी जातात. त्याच्यानंतर परत मे महिन्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी एप्रिल मे महिन्यामध्ये ते टूरला जातात, सहलीला जातात, मामाच्या गावाला जातात, तर लगेच पावसाळा सुरू होतो. त्याच्यामुळे आपण जे म्हणताय सय्यदजी ते खरंच आहे की एप्रिल मे महिन्यात मग आम्ही काय करतो, आम्ही साठा हा फेब्रुवारी आणि मार्चमध्ये थोडं अधिक प्रमाणात करतो, कारण आपण पॅक्सेल एक 35 दिवस हे ठेवू शकतो. बरं, आणि मग एप्रिल मेमध्ये अशा काही संघटना आहेत ज्यांना जाणीव आहे किंवा एप्रिल मे महिन्यामध्ये रक्तदान शिबिरे कमी आयोजित होणार आहेत, असे सार्वजनिक संस्था जे आहेत, फॉर एक्झाम्पल रक्ताचं नातं आहे, राम बांगड सर, नंतर वैद्य सर आहेत, डॉक्टर वैद्य सर चिंचवडचे, आम्ही परत आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करणारे जे लोक आहोत, आम्ही आमची एक आम्ही प्लॅटफॉर्म तयार करतो की साधारणतः एप्रिल मे महिन्यामध्ये फिक्स तयार करून मग ते आम्ही तो भर ती तुटवडा कमी करण्याचा प्रयत्न करतो. तरी पुणे शहरामध्ये त्याचं थोडंसं बॅलन्स होऊन जातं. त्या माझ्या हिशोबाने म्हणजे माझा स्वतःचा 3 वर्षाचा जो अनुभव आहे की आपल्याकडे संयोजक आणि सामाजिक कार्य करणारे बरेचसे लोक आघाडीवर आहेत. त्याचप्रमाणे पुणे शहर हे जसं विद्येचे माहेरघर आहे त्याप्रमाणे रक्तदान शिबिरचं पण हे माहेरघरच धरलं जाईल आणि बरेचसे प्रोग्रॅम हे पुणे शहरामध्ये साजरे केले जातात. भगतसिंगांचे शहीद दिवस आहे, माननीय शरद पवार सरांचा वाढदिवस आहे, माननीय अजित पवार सरांचा वाढदिवस असतो, नंतर वीर सावरकरांचं रक्तदान शिबिराच्या वेळेस आपण आयोजित करतो, लोकमान्य टिळकांच्या पुण्यतिथीला आपण साजरा करतो, शिवजयंतीला मोठ्या प्रमाणामध्ये लोक रक्तदान शिबिर आयोजित करतात. तसं पुण्याला उत्स्फूर्त उत्स्फूर्त असे रक्तदान शिबिर आयोजित करणारे प्रश्न आणि त्याच्यात मात्र एक निश्चित आहे की राम बांगड यांचे रक्ताचे नाते आणि जैन बांधवांचे प्रतिष्ठान जे आहे त्यांचे, तर त्यांचं खरंच कौतुक करण्यासारखं आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर वैद्य यांचं पण म्हणजे ते अभिनंदनास पात्र आहेत की वर्षातून कमीत कमी 15 ते 20 ते शिबिर आयोजित करतात. परंतु ह्या सर्व लोकांनी एकत्र येऊन जर समजा मोठं रक्तदान शिबिर घेतलं तर FDAच्या याच्याप्रमाणे FDAचा असा सल्ला आहे की मग मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित शक्यता टाळा, कारण कसं आहे जास्त बॅगा जर झाल्या आणि त्या जर दिल्या गेल्या तर मानवी रक्तांची हानी होऊ नये बुवा, त्या रक्तदात्याच्या रक्ताला आपण हा मान दिला गेला पाहिजे. म्हणून असं टप्प्याटप्प्याने रक्तदान शिबिर घेतलेलं अधिक योग्य राहील. ॲक्च्युली तसं आता माझ्याकडे काही आकडेवारी नाही आहे, परंतु पुणे शहराच्या जे रक्तदान शिबिर होतं तर ते साधारणतः एक 60% आहे. तर 40% जी कमतरता भासते ते हा मोठी रुग्णालय जी आहेत, रुबी हॉल आहे, आदित्य बिर्ला आहे, पुणा हॉस्पिटल आहे, सह्याद्री आहे, तर यांच्या हॉस्पिटलला जेव्हा पेशंटची त्यांना रक्ताची गरज असते आणि त्यांचे येण्या जाण्याचं रुग्णांचं तिथे वापर असल्यामुळे, येणं जाणं असल्यामुळे त्यांनी जेव्हा रक्तदान शिबिराचं ते बोर्ड बघतात तर बरेचसे लोक जाऊन तिथे ब्लड देतात आणि त्याच्यामुळे रुग्णालयाच्या याच्यात ते असं रक्त द्या आणि मग तुमच्या पेशंटला देऊ असं कधी म्हणत नाही. तरी परंतु समजा एखाद्या पेशंटला ॲक्सिडेंट झाला तर त्याचे नातेवाईक, त्याचे मित्र 15-20 जण लगेच तयार होतात किंवा आम्ही रक्त देतो आणि आमच्या पेशंटला रक्तदान करा असं. त्याच्यामुळे आपली जी रुग्णालय ती अद्ययावत आहेत, त्याच्यामुळे फारसं रक्तदानाचं असं इम्बॅलन्स असं होत नाही. परंतु रक्तपुरवठा करण्याचं 1/3 रक्तदान हे रक्त जे पेढ्यामधून रक्त दिलं जातं त्याचा सिंहाचा वाटा हा जनकल्याणचा आहे. पूर्वी रक्तपिशवीच्या मूल्यावर असं काही तंत्र नव्हतं, परंतु महाराष्ट्र शासनाने आणि FDAच्या अधिकाऱ्यांनी मूल्यमापन करून किती खर्च येतो असं करून सर्वांच्या विचारविनिमय घेऊन महाराष्ट्र शासन आणि FDA यांनी एक निर्धारित दर तयार करून दिलेला आहे. फॉर एक्झाम्पल, समजा जर आपल्याला होल ब्लड द्यायचं असेल आणि तांबड्या पेशी द्यायचे असेल, त्याला पॅक्सेल म्हणतात, तर एक 1450 तुम्ही आकारावे असा एक रेट आणि फलकवर लिहिलं जातं, बोर्डावर फलकला लिहिलं जातं किंवा खालीलप्रमाणे दर हे शासनाने मंजूर केलेले आहेत, तर याच्याप्रमाणेच आपण दर आकारणी करावी. साधारणतः 1450 रुपये आपण पॅक्सेलला देतो आणि महाराष्ट्र शासनाने त्याला मान्यता दिलेली आहे आणि RDP आणि FFPला 400 रुपये प्रति बॅग द्यावे आणि सर्व्हिस जी आहे ती मात्र आपण विनामूल्य द्यायची. RDPची कमतरता का जाणवते? कारण RDP ही रक्तदान शिबिर झाल्यानंतर 5 दिवसातच त्याचा वापर करावा लागतो आणि रोज काही रक्तदान शिबिर होत नाही, त्याच्यामुळे RDP मिळणं हे थोडंसं अवघड जातं. अदरवाईज होल ब्लड आणि पॅक्सेल हे केव्हाही मिळू शकतं आणि एखाद्या वेळी विशिष्ट रक्त ग्रुप जर असेल, O negative, B negative, तर अशा वेळेस पण बॅगा कमी पडू शकतात. परंतु नातेवाईकांनी सर्व ब्लड बँकेकडे जाऊन त्याचा तपास करण्यापेक्षा एक सेंट्रलाइज FDAने एक सेंट्रलाइज सॉफ्टवेअर तयार केलं आहे की कोणालाही तुम्ही क्लिक केलं तर कुठे कोणत्या किती बॅगा आहेत असं आकलन लगेच होतं आणि लगेच त्या रक्तपेढ्यांना फोन करून ते रिझर्व आपण पेशंटला जो दुर्मिळ गट आहे त्याचा पण रक्तपुरवठा व्यवस्थित होऊ शकतो. ॲक्च्युली वयाचे 19 वर्षापासून तर 60 वर्षापर्यंत आपण रक्तदान करू शकतो जर तो निरोगी असेल तर. निरोगी माणसाने रक्तदान केल्यानंतर साधारणतः 3 महिन्यामध्ये म्हणजे 90 डेजपर्यंत त्याने मात्र परत रक्तदान करू नये, कारण आपल्या रक्तातले घटक वगैरे जे आहेत म्हणजे रक्तपेशी वगैरे तयार होऊन जातात, परंतु त्याचं त्यांच्या 2 रक्तदानाच्या याच्यामध्ये एक 90 दिवसाचं तरी अंतर असावं असं शास्त्रीयदृष्ट्या आहे. आणि घाई करून चालत नाही. असं समजा एखादी यंग पोर असतात, ते म्हणतात मी आता 2 महिन्यापूर्वी ब्लड दिले, मला परत ब्लड द्यायचे नाही. एक 3 महिने तरी गॅप असला पाहिजे. आणि तसे बरेचसे लोक, म्हणजे मला एक जण रक्तदाता भेटलेला आहे की त्यांनी मला वाटतं 42 वेळेस रक्तदान केलेलं आहे. आहेत असे पुण्यात बरेचसे लोक आहेत की त्यांनी बऱ्याच वेळेस ते रक्तदान करतात. मला वैयक्तिक म्हणजे मला असं वाटतं की रक्त हे कोण्या कारखान्यात किंवा मानवी रक्त हे तयार होत नाही, हे सर्वसिद्ध सर्वांनाच माहिती आहे. रक्ताचा पुरवठा हा अपघात, आपत्कालीन परिस्थितीमध्ये कॅन्सरच्या पेशंटला मोठी शस्त्रक्रिया, आता परत लिव्हर ट्रान्सप्लांट, हार्ट ट्रान्सप्लांट अशा मोठ्या मोठ्या शस्त्रक्रिया होत आहेत. त्यावेळेस साधारणतः 20 ते 25 बाटल्या तेव्हा रक्ताची गरज भासते बरं का. तर हे सर्व आपण आकलन केल्यावर सर्वांनी रक्तदान करावं, कारण रक्तदान हे अतिशय श्रेष्ठ दान आहे. म्हणजे कर्णाने तर फक्त त्याचे म्हणजे कानातले कुंडले दिली सूर्यदेवतेला, परंतु जेव्हा एक रक्तदाता आपल्या शरीरातला घटक दुसऱ्या माणसाचे प्राण वाचावे, तो एकदा रक्त दिल्याकारणे तो 3 रुग्णांचे प्राण वाचवतो. तर माझ्या दृष्टीने तो रक्तदाता कर्णापेक्षाही मोठा दानशूर आहे आणि रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. मी सर्वांना कळकळीने आणि नम्रपणे सर्वांना आव्हान करतो की कमीत कमी आपण तुमच्या वाढदिवसाला तरी ब्लड द्या आणि 3 रुग्णांचे प्राण वाचवले ते तुम्हाला फार पुण्य लाभेल. Actually Pune plus prime channel यांनी हा जो सामाजिक उपक्रम सुरू केलेला आहे तो अतिशय अभिनंदनास पात्र आहे. कारण रक्तदान करणे, रक्तदान शिबिर आणि रक्तदान करण्याला तुम्ही जो ही मोहीम सुरू केलेली आहे ते अतिशय अभिनंदनास तुम्ही पात्र आहात. आणि एनकॉर्ड ब्लड बँकेविषयी वैयक्तिक मी डॉक्टर महाजन आपले आभार मानतो आणि तुम्ही तुमचं योगदान हे असंच चालू ठेवा असं मी परमेश्वरचरणी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
एप्रिल ते जून महिन्यात जो रक्ताचा तुटवडा जाणवतो तो दूर करण्यासाठी रक्तपेढ्यांची रक्ताची गरज पुरविण्यासाठी शिबिरांचे वर्षभर नियोजन करणे आवश्यक आहे. शिबिर संयोजकांची संख्या अत्यल्प असून छोट्या प्रमाणात शिबिरे आयोजित करणाऱ्या शहरातील सर्व रक्तपेढ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. अशा सर्व संस्था एकत्र आल्यास रक्तदान शिबिरांच्या संस्थांचे जाळे उभारण्यासाठी पुढाकार घेऊ व सर्व पुणेकर नागरिकांनी एकत्र येऊन सर्व श्रेष्ठदान मानल्या जाणाऱ्या रक्तदानात एकत्र यावं व या 3 महिन्यात ज्याप्रमाणे रक्ताचा तुटवडा जाणवतोय तो दूर करूया. पुणे प्लस वृत्तवाहिनी ही सर्व पुणेकरांना एक आव्हान करत आहे. पुणेकरांनी रक्तदानासाठी पुढाकार घेऊन पुढे यावं व हा तुटवडा कमी करावा.
एप्रिल ते जून महिन्यात जो रक्ताचा तुटवडा जाणवत आहे तो कसा दूर करता येईल याविषयी शिबिर संयोजक व रक्तदात्यांनी पुणे प्लसशी संवाद साधला.
विद्येचं माहेरघर म्हटल्या जाणाऱ्या पुणे शहराला आता वैद्यनगरी म्हटलं जातं. याचं कारण असं का पुण्याच्या चारी बाजूनी मोठमोठी हॉस्पिटले तयार झालेली आहे. मात्र एक दान हा सर्वश्रेष्ठ दान मानला जातो, तो दान म्हणजे रक्तदान. मार्च ते मे या महिन्यात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवतो. मात्र हा तुटवडा कशा पद्धतीने कमी करता येईल, कशा पद्धतीने त्याचं नियोजन करता येईल, यासाठी आपण आज आलेलो रक्ताचे नाते या ट्रस्टमध्ये. या ट्रस्टचे काही आपल्या सदस्य यांच्याशी यांचं आपण मत जाणून घेऊ. सर, काय सांगाल, म्हणजे मार्च ते मे या महिन्यात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवतो, कशा पद्धतीने आपल्याला उपाययोजना करता येईल?
खरं तर आत्ताच तुम्ही हा प्रश्न विचारतात किंवा आत्तापासून नियोजनाची गरज आहे. आम्ही रक्ताचे नाते ट्रस्ट ही संस्था गेली 20 वर्ष चालवतो. या संस्थेत डिरेक्टली इनडिरेक्टली 40,000 लोकांचा सहभाग आहे. ऑन the toes रक्तदानात जातील असे 5,000 लोक आहेत. परंतु एकदा मार्च महिना संपला की काही लोक कॉलेजातून आपल्या गावी जातात, टीचर्स पण कॉलेज बंद असतात, ते नसतात, काही लोक पुण्यातून टुरिंगला बाहेर जातात. इन शॉर्ट की लोक अवेलेबल नसतात. आणि दुसऱ्या बाजूला परिस्थिती अशी आहे, पुणे हे विद्येचं माहेरघर आपण म्हणतो, पण त्याच्याही पुढची गोष्ट, पुण्यातली जी मेडिकल ट्रीटमेंट आहे ऑलमोस्ट 30 हॉस्पिटल लिडिंग पुण्यामध्ये आहेत. आणि आता तर किडनी ट्रान्सप्लांटपासून लिव्हर ट्रान्सप्लांट असू देत आणि काही दिवसांनी हार्ट ट्रान्सप्लांट पण चालू होणार आहे. इतक्या मोठी हॉस्पिटलची इथं ट्रीटमेंट असताना कम्पॅरेटिव्हली मुंबईपेक्षा चांगली ट्रीटमेंट मिळते, हवा पाणी चांगलं आहे. त्यामुळं होतं असं की एप्रिल ते जुलै जे प्लॅन केलेल्या सर्जरी असतात त्या पूर्णपणे पुण्यात ठरलेल्या असतात आणि एरवी रक्त लागतं त्याच्या दीडपट रक्त लागतं आणि ॲज अगेन that रक्तदाते नसतात. आणि एरवी जी लोकं आपल्या पुढाऱ्यांच्या वाढदिवसाकरता आणखी कुठल्या कामाकरता रक्तदान शिबिर घेतात ती लोकं शिबिर घेत नाही. अल्टिमेट एंड असा आहे त्याचा एंड की टोटली 4 महिने रक्ताचा प्रचंड तुटवडा भासतो. आणि गेले 20 वर्षाचा अनुभव आहे. मग आमच्या इथं तुम्ही पाहता जमलेले जे सगळे रक्तदाते आहेत, रोज कार्यकर्ते काम करतात, त्यांच्यावर स्ट्रेस येतो. आम्ही फक्त अशा 4 महिने फक्त ज्यांना रक्त लागलं तो हॉस्पिटलमध्ये जितकी गरज आहे तितक्या रक्तदात्यांना पाठवायचं काम करतो. त्यामुळं पुण्यात ॲटलिस्ट हा रक्ताचा तुटवडा थोडासा कमी जाणवतो.
साधारणतः किती वर्षभरात आपल्या पुण्याचं किती रक्तदान लागतं आणि किती तुटवडा जाणवतं, काही आकडा आपल्या जवळ असेल?
हो, तर रक्ताचे नाते ट्रस्ट पूर्णपणे हे काम करते. त्यामुळं विश्वास बसणार नाही, 1,70,000पर्यंत बॅग ॲव्हरेज दरवर्षी लागतात आणि ह्या नवीन लिव्हर ट्रान्सप्लांट आणि किडनी ट्रान्सप्लांटला पर ऑपरेशन 10 ते 30 बॅग लागतात. आता ही संख्या 2 लाखापर्यंत यावर्षीपासून जाईल असा अंदाज आहे आणि त्यातून रक्तदान शिबिरातून 80 ते 90 हजार बॅगच गोळा होतात. त्यामुळं बाकीचा शॉर्टफॉल रक्तपेढ्या आयदर रक्तदात्या पेशंटच्या रिलेटिव्हकडनं किंवा आमच्यासारख्या संस्थाला स्ट्रेस देऊन मिळवतात आणि त्यांचा तो कुठेतरी जो शॉर्टफॉल आहे पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. पण तरी देखील यावर्षी एका बाजूला दुष्काळ, त्यामुळे लोक खेडेगावातून यायला तयार नाहीत, स्वतःलाच खायला प्यायला नाही. आणि आजारपण गेल्या वर्षी तुम्ही पाहाल स्वाईन फ्लू होता, आता डेंग्यू कसा बसा कमी झाला उन्हाळ्यामुळं, त्यामुळे यावर्षी आणखी तुटवडा पडेल. त्यामुळे माझं स्पष्ट मत आहे की याच्यावर नियोजनाची खूप मोठी गरज आहे. रक्ताचं शॉर्टेज पडल्यानंतर या रक्तपेढ्या जर 20-20, 25 वर्ष आपलं हॉस्पिटल चालवत आहेत तर त्यांचं कुठंतरी आमच्यासारख्या रक्तदान शिबिर संयोजकाशी समन्वयनच नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रात दुर्दैवाने सांगावं लागतं की अशा संस्थाच नाही आहे की ज्या रेग्युलरली दर 3 महिन्यांनी रक्तदान घेतील. अशा काही संस्था असतील त्यांनी एकत्र आलं, रक्तपेढ्यांनी एकत्र आलं. कधी कधी असं होतं 26 जानेवारीला या वर्षी 35 शिबिरं पुण्यात होती. रक्तपेढ्या ते रक्त कलेक्ट करतात आणि त्याचे कॉम्पोनंट फक्त वापरले जातात, त्याच्या RDP म्हणजे प्लेटलेट या ऑलमोस्ट त्यावेळेस वाया जायची शक्यता असते. परंतु ते नियोजन रक्तपेढ्यांनी जर केलं नाही तर खरोखरच काही दिवसांनी पाण्याचं जसं शॉर्टेज जाणवतं त्याच्यापेक्षा प्रचंड शॉर्टेज रक्ताचं जाणवेल असा मला पूर्ण ठाम विश्वास आहे.
सर, सरकार याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा हस्तक्षेप करत नाही आहे, कोणत्याही प्रकारचे या विषयाला गंभीरता देत नाही आहे, काय वाटतं तुम्हाला?
याचं कारण की एकदा माझा पेशंट ॲडमिट झाला की त्याचा नातेवाईक खूप सेन्सिटिव्ह असतो, तो बिचारा स्वतःचा कामधंदा सोडतो आणि या सगळ्या गोष्टीत पळापळ करून रक्त मिळवून देतो, या माणुसकीच्या पोटी तो करतो. परंतु सरकारला खरोखरच याच्यावर काही नको आहे. सरकारने रक्ताचे रेट वाढवलेत, या रक्तपेढ्यांवर कंट्रोल नाही, फूड अँड ड्रगचा पण याच्यावर काही कंट्रोल आहे असं वाटत नाही. तुम्हाला विश्वास बसणार नाही, दर दिवसाला आमच्याकडं 5 ते 7 लोक रक्त मागायला येतात आणि त्यांच्याकडे रक्ताचे पैसे नसतात. थॅलिसिमिया रोग तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक बाळाला आम्ही त्याला बच्चे म्हणतो, दर 15 दिवसाला रक्त लागतं. नियमाप्रमाणे मोफत द्यायला पाहिजे, पण रक्तपेढ्या त्याच्याकरता पुढे येत नाहीत, त्या ग्रुपचं शिल्लक नाही असंही सांगतात. मग आमचा कंट्रोल आहे, आम्ही कंप्लेंट करतो आणि मिळतात. खरोखर पुण्यामध्ये ना गरिबांचं कोणी वाली राहिलेलं नाही.
एक रक्त याचं किती म्हणजे रक्तपेढ्या किती पैसे घेतात आणि साधारणतः त्याचा दर किती असायला पाहिजे आणि हे किती पैसे घेतात?
आता तुम्ही पाहिलं तर ज्या हॉस्पिटल अटॅच ब्लड बँक आहेत त्या ॲडिशनल सर्व्हिस चार्ज किंवा ॲडिशनल त्यांचे काही ट्रान्सफ्युजन चार्ज असं लावून ऑन अन ॲव्हरेज 1700 ते 1800 मिनिमम लावत आहेत, ज्याला आपण PCV म्हणता येईल किंवा पॅक सेल्स म्हणता येईल. खऱ्या अर्थाने म्हटलं तर कुठल्याही कॉम्पोनंटचा रेट हा 500 किंवा 700पेक्षा असूच नये, कारण आम्हीच दरवर्षी 25 ते 30 हजार बॅग फ्री ऑफ कॉस्ट कुठलंही शिबिर घेताना त्याचे स्नॅक्स आम्ही देतो, अरेंजमेंट आम्ही करतो, तिथल्या बाकीच्या सगळ्या गोष्टी मांडव आम्ही टाकतो, रक्तपेढ्यांना आम्ही तर मोफतच देतो. त्यांनी असं का करू नये की कमीत कमी नियोजनचं केलं आणि सगळ्या रक्तपेढ्यांचं जर संयोजन नीट केलं तर खरोखरच कॉस्ट कमी करता येईल असं आम्हाला वाटतं.
सर, हे तर झालं रक्तपेढ्यांचं, मात्र पुणेकर नागरिकांमध्ये रक्ताच्या संदर्भात एक मोठी जनजागृती निर्माण झाली पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, म्हणजे लोक रक्तदान करायला घाबरतात, म्हणजे पाठीमागे येतात, कुठं ना कुठं त्यांच्यामध्ये एक जनजागृती निर्माण झाली पाहिजे. त्यांना असं वाटतं कुठं ना कुठं घबराट होती, काय वाटतं तुम्हाला?
हा एक प्रश्न खरोखरीच म्हणजे दुर्दैवाने सांगावं लागतं की हल्ली लोकांना संवेदना कमी झाली आहे. म्हणजे आपल्याला त्रास झाला तर दुसऱ्याला त्रास झाल्यानंतर आपण मदत करावी, याचं कारण प्रत्येकजण कुठेतरी या 1990 साली ग्लोबलायझेशन झाल्यानंतर पैशाच्या मागे लागला आहे, माणुसकी कमी झाली आहे. मी तरुणांना एकच सांगेल, रक्तदान करा, त्याच्यामुळं काहीही होत नाही. मला 60वं वर्ष लागलं आहे, 115 वेळा रक्तदान केलं आहे. आत्ता पुढच्या महिन्यात माझं 116वं होईल. 17 वेळा SDB platelet दिल्यात आणि ठणठणीत आहे बघा माझी तब्येत पाहाल तुम्ही. ही घबराट सोडून दिली पाहिजे. किंबहुना जे रक्तदान करायला जातात त्यांना घाबरून सोडणारेच लोक असतात. माझ्या भगिनीसमोर दोन उभे आहेत बघा, त्या रक्तदान करतात. लेडीजमध्ये भारतात प्रमाण आहे फक्त 15%. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. स्वतः त्या ॲनिमिक येत आहे, म्हणजे त्याला कारण कधीतरी पुरुष पण असेल. माझं स्पष्ट मत आहे, रक्तदानाने काही होत नाही. याच्याकरता गव्हर्नमेंटनी जगजागृती करावी, रक्तपेढ्यांनी पुढे यावं, अशी काही शिबिरं घ्यावीत, लोकांना नॉलेज द्यावं, लेक्चर्स द्यावीत, पोस्टर लावावीत, पेपरमध्ये छापावं, तुमच्यासारख्या मीडियाकडे अप्रोच होतं, कुठेही ते होत नाहीत. हे दुर्दैव आहे. याचं कारण रुग्णाचा रिलेटिव्ह, नातेवाईक पळापळ करून रक्तदाता आणून देतो. कायद्याप्रमाणे त्यांनी हॉस्पिटलनी रक्त अवेलेबल करून देणं किंवा मिळवून देणं हे त्यांचं काम आहे. तर रिलेटिव्हला पळवतात, परंतु रिलेटिव्ह बिचारे आणून देतात, आमच्यासारखे लोक मदत करतात. रक्तपेढ्यांनी त्यांची मानसिकता बदलली तर आणखीही रक्त मिळू शकेल असं मला वाटतं.
रक्ताबद्दल सरकारने कोणत्याही प्रकारचं पाऊल उचललेलं नाही आहे. सरकारने यापुढं पाऊल उचलून लोकांमध्ये जनजागृती करावं असं वाटत नाही तुम्हाला?
हो, मला नक्की वाटतं की हा जेवढा आज जर आपल्या देशाचं सगळ्याच क्षेत्रातलं स्वरूप, सामाजिक क्षेत्रातलं स्वरूप पाहायचं असेल तर ते असं आहे की NGOs म्हणजे सेवाभावी संस्था आणि त्यांचे कार्यकर्ते आपला वेळ, आपला पैसा खर्च करून ह्या कामामध्ये, महत्त्वाच्या कामामध्ये आपलं योगदान देत आहेत. मग सरकारने या बाबतीमध्ये, सरकारच्या हाताशी आज यंत्रणा आहे, तर सरकारने या बाबतीमध्ये स्वतः पुढाकार घेऊन अनेक लोकांना सुशिक्षित, शिक्षित करून रक्तदानाचा जर जास्तीत जास्त प्रचार केला तर रक्ताचा तुटवडा आपल्या शहरातला नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्राकरता आपण पुणे शहरातून रक्त देऊ शकू एवढी आपल्याकडे स्ट्रेंथ आहे आणि एवढे आपल्याकडे रक्तदाते तयार होऊ शकतात. केवळ गैरसमजामुळे जर आज कोणी रक्तदान करत नसेल तर ही शासनाच्या दृष्टीनं, प्रशासनाच्या दृष्टीनं आणि आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीनं खूप वाईट बाब आहे असं मला वाटतं.
सर, तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुम्ही रक्तदान करता, कशा पद्धतीने रक्तदान करताना तुम्हाला कोणकोणत्या समस्याला सामोरे जावं लागतं?
नाही, रक्तदान करताना मला समस्येला कुठले समोर जावं लागत नाही. रक्तदान ट्रस्टच्या वतीनं मी हडपसरच्या पूर्व भागामध्ये स्वतः मी त्या भागातल्या लोकांसाठी कधी एनी टाईम कुठलाही कॉल आला तर मी त्या भागाचं पूर्णपणे ट्रस्टच्या वतीनं मी काम करतो आणि माझं ओ पॉझिटिव्ह आहे. आता पण मी 15 ते 16 वेळा रक्तदान केलेलं आहे.
सर, म्हणजे रक्तपेढ्या असेल किंवा तुम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन करतात, त्यामध्ये रक्तदान शिबिरामध्ये नागरिकांचा सहभाग खूप मोठा, खूप गरजेचा भाग असतो. काय सांगाल, म्हणजे किती प्रमाणात नागरिकांचा सहभाग असतो तो?
नाही, लोकांना आपण उत्स्फूर्तपणे साथ द्यायला त्यांना उत्तेजित करावं लागतं, कारण त्यांना महत्त्व पटवून द्यावं लागतं. त्याशिवाय ते लोक तयार होत नाही, कारण त्यांना त्यांचे फायदे तोटेही सांगावं लागतात. त्याच्यामुळे त्रास होत नाही किंवा त्याच्यामुळे विकनेस पण हा काही नाही आहे आणि त्याचा पूर्णपणे आपण ते जागेवर येऊ शकतो. त्याच्यामुळे त्याचा काही तोटा अजिबात नाही. त्याच्यामध्ये आपला फायदाच आहे.
फायदे काय?
फायदा ज्याच्यामध्ये आपण आपलं फ्रेशपणा वाटतो आणि एकदम असा त्रासदायक काही वाटत नाही त्याच्यामुळं.
मॅडम, महिलांना असं वाटतं का रक्तदान केल्यानंतर आपल्या ज्या अंगातून मोठ्या प्रमाणात रक्त निघून जातं, तुम्ही रक्तदान केलेलं आहे, तुम्ही रक्तदान करता, काय सांगाल?
हा समज पूर्णपणे चुकीचा आहे महिलांच्या बाबतीत. एकदा आपण रक्तदान केल्यानंतर 48 तासाच्या आतमध्ये आपलं नवीन ब्लड तयार होतं आणि नवीन ब्लड हे शरीरासाठी खूप उत्तम आहे. हा समज महिलांमध्ये प्रमाणाबाहेर चुकीचा पसरवला गेलेला आहे की रक्तदान करू नये, घरातली कामं असतात, तुला जमणार नाही, हे होईल ते होईल, पण हे चुकीचं आहे. जास्तीत जास्त महिलांनी रक्तदान करणं खूप गरजेचं आहे या बाबतीत तरी.
महिलांमध्ये जनजागृती करण्यासाठी रक्ताचे आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करावं लागेल, काय सांगाल?
महिलांनीच या बाबतीत पुढे यायला पाहिजे. ॲक्च्युली सगळ्या याच्यामध्ये महिला पुढे आहेत, सगळ्या विभागांमध्ये किंवा कुठलंही कार्य असू दे सगळ्या बाबतीत महिला पुढे आहेत, पण याच बाबतीत महिला मागे आहेत. मग त्यासाठी त्यांनी स्वतःहून पुढे यावं. महिलांनी सगळ्यांकडे असं जनजागृती करावी, पथनाट्य ठेवावी रक्तदानाच्या बाबतीत. तुम्ही न्यूज चॅनलवाले त्यांनी सुद्धा या बाबतीत थोडाफार प्रचार केला पाहिजे की महिलांच्या बाबतीत असं काही नाही आहे, मी सुद्धा करते रक्तदान, मी फिट आहे, काहीही होत नाही.
या 2 ते 3 महिन्यात म्हणजे आपण जर बघितलं तर मार्च ते मे महिन्यात या 2 ते 3 महिन्यात मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवतो, का जाणवतो, काय वाटतं?
ट्रॅव्हलिंग ॲक्च्युली सुट्ट्या सुरू होतात, त्यामुळं जास्तीत जास्त लोक पुण्याच्या बाहेर जाण्याच्या बाबतीत हे असतात, त्यामुळं रक्त अवेलेबल होत नाही पाहिजे तेव्हा, आणि रक्तदान शिबिरे सुद्धा कमी होतात. सगळे बाहेरगावी गेल्यामुळे काहीच शक्यता नसते रक्तदान करण्याची.
मॅडम, म्हणजे काय सांगाल, तुमचं वय किती आहे आणि किती वेळा रक्तदान केलं तुम्ही?
माझं वय 58 वर्षाचं आहे आणि मी आत्तापर्यंत 10 ते 12 वेळा रक्तदान केलेलं आहे. प्रत्येक शहरामध्ये म्हणा किंवा प्रत्येक तुमच्या ज्या ज्या काही एरिया आहेत, जे काही प्रभाग आहेत, त्या प्रभागामध्ये तुम्हाला स्त्रिया, पुरुष, मुलं, तरुण मुलं, तरुण मुली यांना एकत्र आणून त्यांच्यामध्ये रक्तदानाबद्दलचा जो काही गैरसमज आहे तो गैरसमज दूर करण्यात येऊन त्यांच्याकडून रक्तदान करून घेतलं पाहिजे किंवा त्यांना करता आलं पाहिजे, अशी त्यांना सगळ्या सुविधा निर्माण करून देता आल्या पाहिजेत. आणि मुळात त्यांच्या डोक्यामध्ये हे जे काही स्त्रियांच्या डोक्यात भरवलेलं आहे की रक्तदान करायचं नाही, कारण का घरामध्ये खूप काम असतं, लेडीज आहेत, स्त्रियांना खूप शारीरिक मानसिक सगळे कष्ट पडतात, तर हा असा काही गैरसमज जर दूर करता आला तर त्याच्यातून जास्तीत जास्त रक्तदान निर्माण करता येईल तुम्हाला.
पण बघितलं का इथं मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सांगितलं की रक्तदान केल्यानंतर 48 तासात पूर्ण रक्त आपल्या जसं जसं रक्त गेलं तो पूर्ण प्रमाणात रिकवर होतो. मात्र दुर्दैव असं का पुण्यात मोठ्या प्रमाणात या 2 ते 3 महिन्यात रक्ताचा तुटवडा जाणवतो. हा तुटवडा कशा पद्धतीने दूर करता येईल याची जाणीव पुणेकर नागरिकांनाही घेण्याची गरज आहे आणि रक्ताबद्दल जे काही जनजागृती करता येईल तशा पद्धतीने जनजागृती करायला हवे. कॅमेरामॅन रवी बाबत Sajjad Sayyed, Pune plus, Pune.
रक्तदान सर्वश्रेष्ठ दान.
रक्तदान श्रेष्ठ दान.
रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान.
रक्तदान सर्वश्रेष्ठ दान.
रक्तदान सर्वात श्रेष्ठ दान.
रक्तदान, रक्तदान.